2013 पासून ते आतापर्यंतच्या होलार समाजाच्या मागण्यांना शासनाचं दुर्लक्ष. होलार समाज सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य, पुणे, ISO 9001:2015 आंतरराष्ट्रीय गुणवत्ता व्यवस्थापन प्रणाली मानांकन प्राप्त संस्था, महाराष्ट्रामध्ये पहिली संस्था आहे. संस्थापक अध्यक्ष श्री नामदेवराव श्रीरंग आयवळे. विषय 2013 पासून ते आजपर्यंत अखेर सातत्याने पाठपुरावा करून पण होलार समाजाच्या विविध मागण्यांकडे राज्य शासनाचं दुर्लक्ष, समाजाला न्याय मिळाला नाही. आमच्या मागण्या मान्य करा, नाही तर तीव्र व आंदोलन अन्यथा उपोषण केले जातील याची नोंद घ्यावी. दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी नवी पेठ, पुणे येथे पत्रकार परिषदमध्ये पुढील तारीख जाहीर केली जाणार आहे, याची समाज बांधवांनी नोंद घ्यावी. CT India News साठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.
नामदेव श्रीरंग आयवळे, एक छोटासा कार्यकर्ता, होलार समाज सामाजिक संस्था. पत्रकार परिषदेच्या संदर्भात मी थोडक्यात आज या ठिकाणी माहिती देत आहे. विषय 2013 पासून ते आज अखेर सातत्याने पाठपुरावा करून पण होलार समाजाच्या विविध मागण्याकडे राज्य शासनाने दुर्लक्ष, समाजाला न्याय मिळाला नाहीये. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर तीव्र आंदोलन, अन्नत्याग, उपोषण केले जातील याची नोंद घ्यावी. दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी नवी पेठ, पुणे येथे पत्रकार परिषदेमध्ये पुढील तारीख जाहीर केली जाणार आहे. तसेच नामदेवराव आयवळे, संस्थापक अध्यक्ष, होलार समाज सामाजिक संस्था, निवेदन विनंती करण्यात येते की ही संस्था संपूर्ण महाराष्ट्रात कार्यरत असल्यामुळे महाराष्ट्रातून होलार समाज बांधवांची मागणी आहे. अनुसूचित जातीमध्ये असून सुद्धा होलार समाजाला आज तागायत त्यांचे घटनात्मक, सामाजिक, आर्थिक हक्क मिळालेले नाहीत. याबाबत सरकारने अद्याप ठोस पावले उचललेली नाहीत. हे अत्यंत दुःखद, संतापजनक बाब आहे. गेले अनेक वर्षापासून समाजाच्या हक्काच्या व न्याय मागण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करत आहे. तसेच माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, समाज कल्याण मंत्री तसेच संबंधित प्रशासकीय अधिकारी यांच्याशी वेळोवेळी पत्रव्यवहार, भेटीगाठी, बैठकाद्वारे या मागण्या शासनाच्या निदर्शनात आणून दिल्या गेल्या आहेत. परंतु राज्य शासनाकडून अद्याप ठोस निर्णय आलेले नाहीत. तसेच दिनांक महत्वाची बैठकीचा आढावा व निकर्ष. दिनांक 16/1/2023 बार्टी पुणे येथील बैठक माननीय महासंचालक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. सूचना अनुसार संबंधित विभागांनी कारवाई करायची होती, मात्र आजपर्यंत काहीच अंमलबजावणी झालेली नाही. फक्त विभागीय कार्यशाळा घेतल्या जात आहेत. बैठकीचे इतिवृत्त संलग्न. दिनांक 28/6/2024 संत रोहिदास चर्मकार उद्योग व चर्मकार विकास महामंडळ मुंबई, माननीय व्यवस्थापकीय संचालक यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. स्पष्ट सूचना नंतरही कोणतीही कारवाई झालेली नाही. बैठकीचे इतिवृत्त संलग्न. दिनांक 7/3/2025 रोजी समाज कल्याण आयुक्त पुणे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक. आयुक्तांनी संबंधित विभागांना स्पष्ट आदेश दिले, मात्र कारवाई शून्य. आदेशपत्र संलग्न. तसेच यामुळे होलार समाजात तीव्र नाराज आहे. त्यामुळे पत्रकार परिषद आयोजित करत आहे. होलार समाज सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य 28 ऑक्टोबर 2025 रोजी पुण्यातील नवी पेठ येथे पत्रकार परिषद घेऊन आपली मागणी सार्वजनिकपणे मांडत आहोत तथा होलार समाजाच्या सामाजिक संस्था ISO 9001:2015 आंतरराष्ट्रीय प्रमाणित संस्था या नामांकन प्राप्तीचा गौरव सोहळाही आयोजित करण्यात येत आहे. होलार समाजाच्या प्रलंबित मागण्यावर तातडीने निर्णय घ्यावा. समाजाच्या सांस्कृतिक व ऐतिहासिक योगदानाची योग्य नोंद व सन्मान करण्यात यावा, अशी आमची मागणी आहे. खालीलप्रमाणे आम्ही मागणी आपल्यासमोर दिलेल्या आहे. धन्यवाद.